नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Super Awesome Sonali चॅनलमध्ये. आलो नारायणपूरला दत्तांचं दर्शन घेण्यासाठी आणि हे बघा, माझ्याबरोबर हरी पण आहे. फेस बघा कसा केलाय त्याने. दत्तात्रेय, दत्त, दत्तगुरु, गुरुदेव दत्त अथवा गुरु अशा विविध नावाने त्रिमूर्ती दत्तांना पूजले जाते. असे म्हणतात की जर देव रुसले तर गुरूंचा धावा करावा, गुरु आपणास वाचवतील. जिथे तुमचे सर्व प्रयत्न, कुंडलीतले सर्व योग निष्फळ ठरतात, तिथे गुरूंच्या फक्त नामस्मरणाने सर्व मार्ग मोकळे होतात, नवी दिशा दिसण्यास सुरुवात होते. ज्याच्या डोक्यावर गुरूचा हात आहे त्याला या ब्रह्मांडात कुणाचीच, कशाचीच भीती नाही. हे ब्रह्मांड गुरुभक्तांच्या लयप्रमाणे चालते. गुरूंना समर्पित असेच एक मंदिर, एकमुखी दत्त मंदिर, नारायणपूर, पुणे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे येथे आहे. फायनली मंदिरामध्ये आलोय आणि ही तयारी सुरू आहे. हे दत्त मंदिर सर्वांग सुंदर एकमुखी षंडभुज दत्तमूर्तीमुळे प्रसिद्धीस आलेले आहे. सामान्यतः त्रिमूर्ती व षंडभुज मूर्ती प्रचलित आहे, पण येथे ती एकमुखी षंडभुज आहे. त्यासमोरच संगमरवरी पादुका आहेत. जय जय गुरुदेव दत्त अत्रि अनुसय सुता असा मंत्र येथे जपला जातो. सदर मंदिरात जुनी गुरुचरित्र पारायणाची जागा देखील आहे. पुरातन दत्त पादुका आहेत. औदुंबराचे झाड आहे. सदर परिसरात राहण्यासाठी भक्तनिवास व प्रसादाची व्यवस्था आहे. प्रशस्त सभामंडप आहे. मंदिराच्या भिंतीवर संपूर्ण गुरुचरित्राची 53 अध्याय चित्ररूपाने रेखाटण्यात आलेले आहेत. दत्तभक्त येथे प्रामुख्याने गुरुवार पौर्णिमा वारी करतात. दत्त जयंती येथे फार मोठ्या प्रमाणात साजरी होते. त्यावेळी येणाऱ्या भक्तगणांची संख्या लाखात असते. दर पौर्णिमेला आणि दत्त जयंतीला या मंदिरातल्या भव्य दिव्य सोहळ्याचे थेट प्रक्षेपण यूट्यूब आणि फेसबुक यावर आपणास लाईव्ह पाहायला मिळते. येथील दत्तजन्म सोहळा मार्गशीर्ष शुक्ल 14 सायंकाळी असतो. दत्तजन्म पाळणा हलवून करतात. रात्री शोभेचे दारुकाम, दत्तजन्माचे कीर्तन असते आणि दुसऱ्या दिवशी उत्सव मूर्ती व पादुका ग्रामप्रदक्षिणेत जातात. ही मिरवणूक सवाद्य गावातील चंद्रभागा कुंडापर्यंत जाते. तेथे मूर्ती व गुरुपादुकांना स्नान घालतात. या मिरवणुकीत हत्ती, घोडे, उंट असा सर्व लवाजमा असतो. दत्तभक्ताचा हा सोहळा पाहण्यासाठी पूर्ण महापूर लोटलेला असतो.
हरी, छान वाटलं.
निराकार गुरु गुरु रे निर्गुण.
मित्रांनो, जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय जय गुरुदेव दत्त. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.